एक बातमी, नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दोस्त हो, काल पुण्यामध्ये ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे सर, ज्येष्ठ विधिज्ञ असीम सरोदे, विश्वंभर चौधरी हे ज्या वाहनातून प्रवास करत होते त्या वाहनावर या ठिकाणी भ्याड हल्ला करण्यात आलेला आहे. या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. आमची संघटना लाल सेनेच्या वतीनं आम्ही या हल्ल्याचा जाहीर निषेध करत आहोत आणि या निमित्तानं आम्ही अशा पद्धतीचं निधड्या छातीनं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना आम्ही सुचवू इच्छितो की भलेही आभाळ फाटलेला असेल आणि आपण कुठं कुठं ठिगळं लावणार आहोत असा विचार आपल्या मनामध्ये येत असेल, परंतु दोस्त हो, अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आभाळ फाटलेलं असतं तेव्हा आपलीच जबाबदारी असते की त्याला ठिगळं लावून हे सर्व तोलून धरण्याची, ही परिस्थिती सावरण्याची. कारण आज कुठल्याही राजकीय पक्षाकडून आम्ही ही परिस्थिती सावरण्याची, या बदलाची अपेक्षा करू शकत नाहीत. कारण आजच्या घडीला काँग्रेस असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, मनसे असेल किंवा वेगवेगळे रिपब्लिकन पक्ष असतील, कुणाकडेही सामाजिक बदलाचं राजकारण आज दिसायला तयार नाही. तर सर्वजण मतपेटीचं राजकारण करण्याच्या नादी लागलेले असल्यामुळं लोकांना सत्य सांगण्याची कुणाचीही तयारी आज दिसत नाही. आणि जसं भगवान बुद्ध म्हणतात की जिथं स्व आहे तिथं सत्य नाही आणि जिथं सत्य आहे तिथं स्व नाही. आणि म्हणून आपण सत्य सांगत राहूयात, कारण आमचं स्व यामध्ये नाही तर आम्ही सत्यासाठी धडपडणारे, सत्यासाठी लढणारे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून असे भले हजार हल्ले जरी आमच्यावर झाले, आमच्या शरीराला दुखापत झाली, किंबहुना आमचा खून जरी झाला तरीसुद्धा या समाजाला सत्य सांगण्यापासून कुणी आपल्याला जर अडवत असेल तर या हल्ल्यांना आपण भीक न घालता आमच्यावर हजार हल्ले करा, आम्ही सत्य सांगितल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून असे जे काय बोटावर मोजणारे सत्य सांगणारे जे काही निखिल वागळे सरांसारखे, आसम सरोदे, विश्वंभर चौधरीसारखी जी काही मंडळी असतील, असे अनेक कार्यकर्ते आहेत. परंतु हे आपण सर्व विखुरलेले आहेत, वेगवेगळ्या विचारधारेमध्ये, वेगवेगळ्या रंगामध्ये आपण अडकलेले असल्यामुळं आपण विखुरलेले आहोत. आपण ज्या दिवशी हे सत्य सांगणारे माणसे एका मंचावर येऊ त्या दिवशी निश्चितपणे हे आपली सुद्धा फार मोठी ताकद या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आहे. आणि निश्चितपणे त्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घेतला पाहिजे, पुढं आलं पाहिजे. आणि म्हणून जे काय हल्ले जे आहेत ते हल्ले यानंतर दोस्तो दिवसेंदिवस वाढणार आहेत. कारण आजचा जो काही निर्माण झालेला जो समाज आहे तर तो समाज सत्यापासून दूर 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 म्हणजे कोसो दूर गेलेल्या समाजाला आपल्याला सत्याच्या मार्गावर घेऊन यायचं असल्यामुळं संकट फार मोठं आहे, आपल्या समोरचं आव्हान फार मोठं आहे. आणि म्हणून आपण या आव्हानाचा मुकाबला करत असताना अजिबात खचून जायचं नाही, तीळ मात्र खचायचं नाही, तर हिमतीनं ताकदीनं मुकाबला करायचा आहे. कुठल्याही पक्षाकडून आम्ही अपेक्षा करू न करता सर्व कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीच्या हल्ल्याच्या प्रसंगी आपण अशा लढणाऱ्या कार्यकर्त्यांची बाजू घेतली पाहिजे, लढणाऱ्या कार्यकर्त्यांना बळ दिलं पाहिजे. तेव्हाच कुठं असे होणारे जे काय हल्ले आहेत ते हल्ले निष्प्रभ होतील आणि ते समजून जातील, त्यांना कळून चुकेल की यांच्यावर हल्ले जरी केले, यांचे मुर्दे जरी पाडले तरीसुद्धा हे सत्याचा मार्ग सोडू शकत नाहीत. म्हणून आपण जर डॉक्टर कलबुर्गी असतील, गोविंद पानसरे असतील, गौरी लंकेश असतील, अशा पद्धतीच्या जो वारसा आहे, सत्याचा वारसा, तो आपल्याला पुढं घेऊन जायचा आहे. आणि म्हणून मी वारंवार आपणास ज्या मुद्द्याकडं लक्ष वळू इच्छितो, ज्या मुद्द्याकडं मी घेऊन जात आहे की कुठल्याही राजकीय पक्षाकडं तुम्ही अपेक्षा ठेवू नका. कारण तुम्ही खैरलांजीच्या त्या हत्याकांडामध्ये बघितलेलं असेल की सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते एकत्र येऊन कशा पद्धतीनं एका परिवारातील महिला पुरुषांचे मुर्दे पाडतात, संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करतात. ते भोतमांगे एक परिवार नव्हता दोस्तो, तर या महाराष्ट्रातील तमाम तमाम दलित बहुजनांसाठी दिलेला तो इशारा होता. आणि म्हणून कुठल्याही राजकीय पक्षाकडून अपेक्षा न करता, कुठल्याही राजकीय पक्षावर विसंबून न राहता, हा देश माझा आहे, हे गाव माझं आहे आणि ते गाव नीट करण्याची जबाबदारी ही माझ्यावर आहे, या हेतून, या भावनेतून आपण काम करूया. आणि काल निखिल वागळे सरांवर झालेला जो हल्ला आहे त्या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. हल्लेखोरावर कठोरात कठोर कारवाई सरकारनं करावी अशी मागणी करत आहोत. धन्यवाद.
एक बातमी, नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.